सगळ्यांना सुट्ट्या असतात, पण जी घरात काम करणारी गृहिणी असते ना तिला कधीही सुट्टी नसते आणि तिला सुद्धा असं कधीतरी वाटत असतं की अगदी इन्स्टंट बनणारं असावं, झटपट तयार होणारं असावं आणि शिवाय हेल्दी आणि रुचकर सुद्धा असावं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी आहे ना असाच एक पदार्थ घेऊन आलेली आहे की याला फर्मेंटेशनची गरज नाहीये आणि भिजत सुद्धा जास्त वेळ घालायची गरज नाहीये. तर इथं मी त्यासाठी ना एक बाउल घेतलाय, त्यामध्ये एक वाटी पोहे घातलेले आहेत. आता जनरली आपण जे कांदे पोहे करताना पोहे वापरतो ना तेच घातलेले आहेत. आणि विशेष म्हणजे या नाश्त्याला ना वेळ सुद्धा जास्त लागत नाही, फक्त पाच मिनिटांमध्ये करून सुद्धा तयार होतो. तर हे त्यासाठी ना आता हे पोहे चांगले धुवून घेतले. यामध्ये ना एक कप जाड रवा घेतलाय मी, तर तुमच्याकडे जो कुठला असेल तो तुम्ही यामध्ये घालू शकता. आता जाड रवा एक कप होता तर त्यासाठी ना इथं अर्धा कप मी दही घेतलेले आणि हे दही जे घेतले ते कमी आंबटसर घेतले. ज्यावेळेस आपण कुठलाही अगदी इन्स्टंट पदार्थ बनवत असतो ना तर त्यामध्ये ना कमी आंबटसर दही घातलं ना तर त्याची टेस्ट खूप छान वाढते. आता इथं बघा एक रप एक कप रवा होता, आता हा जाड रवा होता म्हणून मी यामध्ये ना एक कपच पाणी घातलेले आणि हे ना फक्त आपल्याला पाच ते सहा मिनिटं एका साईडला ठेवून द्यायचे. आता हे पीठ आहे ना एका साईडला ठेवलं की इथं मी अगदी झटपट अशी उडपी स्टाईल चटणी कशी बनवायची ती दाखवणार आहे. तर त्यासाठी इथं वल्ल खोबरं घेतले आणि याचा पाठीचा भाग आहे ना तो काढून घेतलेला आहे. पाठीचा भाग काढल्यामुळे काय होतं ना चटणी अगदी पांढरी शुभ्र होते, जशी उडपी स्टाईल असते अगदी सेम तशी होते. यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि डाळवं घातलेलं आहे अर्धी वाटी, आलं घातलंय दोन ते तीन तुकडे, कोथिंबीर घातलेली आणि अगदी थोडंसं बुटूक घातलंय मी चिंचेचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, एक चमचा जिरं घातलेले आणि एक पाच सहा आहे ना लसणीच्या पाकळ्या घातल्या. थोडंसं पाणी घालायचंय, म्हणजे जशी तुम्हाला पातळ घट्टसर हवी आहे तशी तुम्ही ही चटणी यामध्ये पाण्याचं ॲडजस्टमेंट करू शकता. तर मला ही चटणी ना थोडीशी पातळसर आवडती, जशी उडपी स्टाईल असते अगदी सेम तशीच. आता मी आता या चटणीला आहे ना तडका जरी नाही दिला ना तरी ही चटणी अशी सुद्धा ना लहान मुलं खूप आवडीने खातात, पण चटणी म्हटलं की त्याला तडका हा पाहिजेच. तर इथं ना मी ठेवलाय तडका पॅन आणि तेल गरम करून घेतले. कसं होतं आपण गरम गॅसवर गरम तेल करत ठेवलं आणि त्यावर सगळे जिन्नस घातले ना तर ते अगदी पटकन करपून जातात. त्यासाठी ना तेल असं गरम करून घ्यायचं आणि यामध्ये ना मी थोडीशी मोहरी घातली, कढीपत्त्याची पानं घातली आणि हिंग घातले आणि मस्त असा खमंग तडका चटणीला बसतो आणि यामुळे ना चटणी सुद्धा अगदी बघा रुचकर लागते. नाहीतर मग करपले ना जे सुके जिन्नस असतात ते, नाहीतर मग काय होतं चटणीचा आहे ना स्वाद बिघडतो. तर चटणी खूप अशी खमंग आणि रुचकर झाली आहे बघा. आता ही आणि बघा फक्त आणि फक्त पाच मिनिटांमध्ये ना रवा आणि पोहे खूप असे छान भिजलेले आहेत. जर तुमच्या तुम्हाला जर असं थंड पाणी नसेल घालायचं तर तुम्ही आहे ना गरम पाण्यामध्ये सुद्धा याला भिजत घालून आहे ना फक्त पाच मिनिटांमध्ये सुद्धा करू शकता. पण इथं मी जे पाणी घातलं होतं ना ते थंडच पाणी घातलं होतं, तरी सुद्धा आहे ना फक्त पाच मिनिटांमध्ये रवा आणि पोहे छान भिजलेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून यामध्ये पाणी घातलं आणि अगदी बारीक सर आहे ना हे पीठ दळून घेतलं. आता इथं घेतलाय हा एक बाउल आणि या बाउलमध्ये ना हे सगळं पीठ आपल्याला काढून घ्यायचंय. आणि कधी कधी कसं होतं ना की घरातल्या बायकांना सुद्धा कंटाळा येतो की तेच तेच कामं रोज करायची. कधीतरी तिला सुद्धा असं वाटतं ना की आपल्याला सुद्धा आराम असावा म्हणून. तर मला असं वाटतं ना ज्यावेळेस की मला थोडासा आराम पाहिजे नाश्ता करण्यापासून, तर त्यावेळेस आहे ना मी अगदी इन्स्टंटमध्ये असाच नाश्ता बनवते. आणि शिवाय ना खायला सुद्धा अगदी लुसलुशीत याची आंबोळी होती. तुम्ही आंबोळी बनवू शकता, आप्पे बनवू शकता किंवा डोसा, इडली काही बनवू शकता. अगदी फटाफट होणारी रेसिपी ही. आणि यामध्ये ना पाणी सुद्धा जास्त नाही घालायचे आपल्याला. तर इथं मी मिक्सरचं भांडं धुवून घेतलं, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आणि यामध्ये ॲड केलं. आता यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर हे चांगलं असं फेटून घ्यायचं. तर इथं अर्धा चमचा मी खायचा सोडा घातलाय आणि खायचा सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी ना इथं अर्ध लिंबू पिळून घेतले. लिंबामुळे काय होतं ना याला एकतर जाळी छान येते आणि याची चव सुद्धा खूप टेस्टी लागतो. ही डोसा किंवा आंबोळी म्हणू शकता. आता इथं बघा मी एकदम इन्स्टंट बनवणार आहे, तर त्यासाठी ना इथं तवा गरम करायला ठेवलाय आणि त्यावरती आहे ना तेलाने आहे ना ब्रश करून घेतलेले. तेल सुद्धा जास्त लागत नाही किंवा तूप सुद्धा यामध्ये वरती घालू शकता. आता इथं ना मी फक्त एक चमचा हे बॅटर घातलेलं आहे आणि तुम्हाला डोसा कितपत पातळसर हवाय किंवा जाडसर हवाय त्यानुसार तुम्ही याला पसरून घेऊ शकता. तर मला हा डोसा आहे ना थोडासा आहे ना जाडसर करायचा होता, कारण याचा मी करणार आहे ना तो सेट डोसा करणार आहे. अगदी इन्स्टंट तयार होतो हा सेट डोसा. आणि इथं बघू शकताय तुम्ही जाळी अगदी जशी फॉर्मेंट केलेल्या पिठाला येते ना अगदी सेम तशीच जाळी येते या पिठाला.
आता हा सेट डोसा आहे ना आपल्याला खमंग खरपूस असा दोन्ही बाजूनी सुद्धा भाजू शकता आणि नाहीतर आहे ना एका बाजूनी सुद्धा भाजू भाजू शकता तुम्ही. आता हा डोसा आहे ना मी पलटून घेणार आहे. तर बघा खालच्या साईडने ना जाळी खूप छान आलेली आहे आणि हा डोसा आहे ना दोन्ही साईडनी खमंग खरपूस असा भाजून घेते. आणि तुम्ही इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, व्हिडिओ कसा वाटतो आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून अगदी इन्स्टंट होणारा हा नाश्ता आहे ना त्यांना सुद्धा समजेल आणि ते सुद्धा आहे ना याचा आस्वाद घेतील. आता इथं बघा पहिला डोसा चांगला भाजून झालेला आहे आणि आता मी दुसरी सुद्धा आहे ना डोसा म्हणजे सेट डोसा यावर घालून घेते. खायला इतका सुंदर लागतो म्हणून सांगू ना, तोंडामध्ये टाकला ना की विरघळणारा डोसा आहे हा. तुम्ही या अगोदर कधी असा डोसा बनवलाय का अगदी इन्स्टंटमध्ये? आणि जरी नसेल बनवला तर एकदा असा हा ट्राय करून बघा आणि जरी बनवला असेल तर तुमचा सेट डोसा आहे ना कसा झाला तो मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा, जेणेकरून आहे ना अगदी फटाफट होणाऱ्या रेसिपी आहे ना तुमच्यापर्यंत पटकन आणि सहज पोचल्या जातील. आता इथं ना मी प्लेटिंग करून घेतली आहे बघा. तर जी चटणी आहे ना ती अगदी पांढरी शुभ्र दिसतीये, जशी आपल्याला उडपी स्टाईल हॉटेलमध्ये मिळते ना अगदी सेम तशीच होते. याला वेळ सुद्धा जास्त लागलेला नाहीये आणि करायला जर म्हणाला तर पानाला चुना लावस्तवर हा सेट डोसा करून सुद्धा तयार होतो. तर आमची ना सातारकडची अशीच भाषा आहे. तुम्हाला चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत, तोपर्यंत पाहत राहा.